हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल. तर इथं आलं होतं रात्री दळण, तर मी रात्रीच दळण दळलं होतं आणि आत्ता ते बांधून ठेवते, म्हणजे गरम होतं. तर मी म्हटलं जाऊ दे सकाळी बांधू, आणि मी आत्ता हे बांधते आहे. तर कधी कधी जास्त दळणं येतात, कधी कधी कमी येतात, पण येतच राहतात दळणं. तर कारण आपण घरगुती गिरणी आहे आणि जाऊ द्या लोकांना बाहेर लांब जाण्यापेक्षा आम्ही देतो दळणं काढून आणि त्याच्याबरोबर आम्हाला पैसे पण भेटतात. सहा रुपये किलो असतं आमच्या इकडं. तर तुमच्या इकडं किती रुपये किलो असतं ते नक्की सांगा. आणि इथं मी बसली आहे कारण आजच माझा नवरा आहे तो घरपट्टी भरून आला आहे. तर तुम्ही ज्या भागात राहता तिथं घरपट्टी कशी येते, म्हणजे तुम्ही शहरी भागात राहता का ग्रामीण भागात राहता, तर किती घरपट्टी येते? तर आम्हाला आम्ही इथं राहायला येऊन दोन वर्ष झाले. तर आम्ही जेव्हा इथं घर बांधलं होतं तेव्हाच काही दिवसांनी आम्ही घराची नोंदणी केली होती. जोपर्यंत तुम्ही घराची नोंदणी वगैरे करत नाही तोपर्यंत तुम्हाला काही घरपट्टी वगैरे काही येत नसती. आणि जे जर का तुम्ही प्लॉट घेऊन घर बांधलं असेल तर नोंदणी करायला लागती, कारण दुसरे येशू नको नंतर, म्हणून आम्ही पण नोंदणी केली होती आणि आम्हाला घरपट्टी आली आहे. तर आम्हाला घरपट्टी चौदाशे रुपये आलेले आहे. तर चौदाशे आणि पुढं काहीतरी रुपये आहेत, पण चौदाशे तर आलेले आहे. आणि म्हणजे ही वाढत जाते. जर तुम्ही याचं रेग्युलर टायमावर नाही भरली तर त्याचा दंडबिंड लागतो. आणि घरपट्टीमध्ये असतं काय बरं, तर घरपट्टीमध्ये वि काय काय असतं, जसं आपण सरकारी दवाखान्यामध्ये जातो आणि जात नाही, नसेल जात तरी आपल्याला घरपट्टीमध्ये सरकारी आरोग्यसेवा आरोग्य कर भरावा लागतो. आणि दुसरं आपल्याला जी आपल्या रस्त्यांना लाईट लागते, लाईटचं करसुद्धा घेतात ते, नोटीसची फी घेतात, म्हणजे असं वेगवेगळे कर असतात. आणि आपण लेट भरली तर आपल्याकडून तोसुद्धा ते हे करतात, फी घेतातच. तर आपली घरपट्टी वेळेवर भरत जा, कारण आपल्याकडं आज पैसे असतात नसतात, पण ती वाढून येत असते. म्हणून जेव्हा जेव्हा घरपट्टी येते, वर्ष वर्षाअखेरीस घरपट्टी येते. आणि आम्हाला पण आली होती, आम्ही भरली नव्हती म्हणून. तर आम्हालाही आता एक घरपट्टी येतच राहणार. जरी आपण स्वतःचं घर असलं, भाडं नसलं तरी काही पैसे आपल्याला काही कर चुकवावेच लागतात, कारण हे स्वतःचं असलं तरी आपलं स्वतःचं नाही आहे. कधी सरकार कधी काय करेल सांगता येणार नाही. तर तुमच्याही भागात घरपट्टीचे रेट किती असतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरं असं आहे.